हाय, नमस्कार मैत्रिणींनो. खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे मी. जवळजवळ वर्ष झालेलं आहे. का काय माहिती, बऱ्याच दिवस झालं माझी इच्छाच होत नव्हती व्हिडिओ बनवून टाकण्याची. पण मग आता खूप दिवसांनी म्हटलं चला, चॅनल आहेच आपला ऑलरेडी, तर मग टाकून बघावा. तर मग आता म्हटलं टाकावा व्हिडिओ, तर मी आता व्हिडिओ टाकत आहे. आणि म्हणजे जवळजवळ वर्ष झालं असेल मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. आणि चॅनलचं नाव पण मी बदललेलं आहे. माझ्या चॅनलचं नाव पहिलं होम मेकर सुगंधा ठाकूर होतं, तर ते बदलून मी आता Sugandha vlogs असं चॅनलचं नाव ठेवलेलं आहे. तर असेच छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करील. तर हे पहा, म्हणजे आता खूप दिवसातनं, म्हणजे खूप दिवसातनं टाकलं आहे. तर सकाळचं जवळजवळ 4:45 वाजलेले आहेत आणि 4:45 वाजता मी उठलेली आहे. कारण ह्यांना लवकर जायला लागतं ना 5:45च्या लोकलला, तर त्याच्यासाठी मी 5:45 वाजता उठलेली आहेत. आणि म्हणलं आज बटाट्याचीच भाजी करणार आहे पातळ चिरून. तर साधी सिंपल अशीच आपली भाजी करणार आहे, जशी आपण करतो ना तशी, आपले सुके मसाले टाकून, टोमॅटो कांदा टाकून. तर इथं मी भाजीची तयारी केलेली आहे आणि एक साईडला दूध तापत ठेवलेलं आहे. कढई तापती तोपर्यंत म्हटलं पीठ पण चाळून घ्यावं. तर मग मी गव्हाचं पीठ जे आहे ते खाली ठेवलेला डब्बा, तर त्याच्यामधनं पीठ चाळून ठेवते. तोपर्यंत कढई खूप जाड आहे ना, तर मग तापायला वेळ लागतो, तर त्याच्यासाठी मी तोपर्यंत पीठ चाळते. आणि भाजी झाली का लगेच पीठ मळून घेणार आहे मी, कारण एक साईडला भाजी आणि मग एक साईडला चपात्या आणि दूध पिऊन जातात ते, तर दूध तापत ठेवलेलं आहे. तर पटकन भाजी बनवून घेते आणि लगेच पीठ मळून चपात्या बनवून घेणार आहे. पाऊण तासामध्ये आरामशीर होऊन जातं. काही पटकन गरम गरम 2-3 चपात्या लाटून द्यायच्या बनवून. तर हे पहा, तर मी भाजी टाकते आता आणि लगेच चपात्या करायला घेणार आहे. आणि मग चपात्या झाल्या का त्यांचा डब्बा वगैरे भरून मग थोडी किचनची जी क्लिनिंग आहे ती करणार आहे. आणि भाजी चपाती सकाळी लवकरच होते माझी पहाटेच, त्याच्यानंतर त्याच्यावर होत नाही माझं. त्याच्यानंतर दुपारी पण परत मला स्वयंपाक करावा लागतो, पातळ भाजी भात किंवा मग सुकी भाजी संपली तर परत भाजी बनवावीच लागते, कारण एक भाजीने होत नाही आहे. मुलांना सुट्टी लागलेली आहे तर मुलं पण घरी असतात ना, त्याच्यासाठी एक भाजीने होत नाही. मग पातळ भाजी आणि भात दुपारी करायलाच लागतो. तर मग मी एवढ्या पहाटे नाही करून ठेवत, मग तो दुपारीच करते मी, जेवायच्या टायमाला नाही का, 12-12:30ला करून ठेवते. नंतर चपात्या मात्र मी सगळ्या करून घेते, नाही तर मग कधी कधी थोडीफार कणिक मळलेलं जे पीठ आहे ना ते ठेवून देते.
खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, त्यामुळे थोडी बोलताना गडबड होती, तर तुम्ही समजून घ्या. आता हे पहा, चपातीला मी म्हणजे लाटायला चालू केलेलं आहे चपाती. आणि मग सगळ्या चपात्या बनवून मग मी लगेच म्हणजे नाही का गार झाल्या ना की व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवते. आणि जी भांडी आहे ती मी पण लगेच म्हणजे सकाळची जी भांडी असतात ना, ती आता ही जे स्वयंपाक केलेली ती लगेच मी घासून घेते, ठेवत नाही फार दुपारपर्यंत. आणि मग नंतर जी नाश्त्याची वगैरे असेल ना आणि मग ती नंतर दुपारचं जेवण झालं का मग सगळी एकदम नाही का घासून घेते. तर मग म्हटलं सगळ्याच आज नाही कणिक ठेवणार मी, आज सगळ्याच चपात्या बनवून घेणार आहे. कारण मग काय होतं, पीठ पण पातळ झालं का चपात्या पण व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळं मग सगळ्याच लाटून घेते चपात्या. आणि मग चपात्या झाल्या का मग थोडी किचन वाटा गॅस वगैरे त्याची क्लिनिंग करून घेते. आणि मग त्याच्यानंतर ना थोडंसं कोमट पाणी पिते मी. आणि कोमट पाणी प्यायल्यानंतर ना मग आंघोळ वगैरे करून मग देवपूजा चालू होती माझी. तर देवपूजा करायच्या आधी घरं झाडून घरं पुसून मग नंतर देवपूजा करते मी. आणि हे पहा, सगळ्या म्हणजे चपात्या बनवून झाल्यानंतर मी ह्यांचा टिफिन भरायला घेतलेला आहे. तुम्ही पहा इथे टिफिन भरलेला आहे, त्याचा टिफिन त्यांना भरून दिला, पाण्याची बॉटल भरून दिली, दूध पिलं त्यांनी. मग आता ते जातील एक 5-10 मिनटामध्ये. मग त्याच्यानंतर न ज्या राहिलेल्या आहेत पीठ ते लगेच मी सगळ्या चपात्या लाटून घेणार आहे. आणि मग देवपूजा झाली का लगेच नाही का नाश्ता करून घेते मी. आणि नाश्ता झाला का मग लगेच जे काही कपडे आहे ते कपडे पण धुवून घेते. तर हे पहा, भाजी काढून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी भाजी काढली आणि चपात्या पण तोपर्यंत थंड झाल्या होत्या, तर त्या पण मी आता लगेच भरून ठेवत आहे. हे पहा, पिण्यासाठी होतं थोडंसं कोमट पाणी पिते ना मी, तर ते पाणी पण तापलं, नंतर तांब्यात ओतून घेतलं. आणि थोड्या वेळाने म्हटलं पिऊन जरा कोमट कोमट पाणी सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम नाही का. आणि हे पहा, थोडंसं पीठ सांडलेलं असतं, एवढा काय गॅस आणि किचन वाटा काय एवढं जास्त खराब होत नाही. मग तो धुवून घेतला पहिला. धुवून घेतल्यानंतर वायफरनी पाणी काढलं आणि काय नाही थोडंसं जे आपलं रुमाल आहे किचन वाट्याचा त्याने पुसून घेतलं गॅस आणि किचन वाटा. हे पहा, पुसून घेतला आणि स्वच्छ झालेलंच आहे. एवढा काही व्यवस्थित पुसला नाही म्हणजे, कारण नंतरनं पुसायला लागतोच. आणि नंतरनं कोमट पाणी घेतलं होतं मला प्यायला. आणि तुम्ही पाहिलं असेल घड्याळामध्ये 6 वाजून 10 मिनटं झालते. आणि हे पहा, थोडं थोडं आता म्हणजे उजडायला लागलेलं आहे. अजून तुम्ही पाहू शकता लाईटी पण चालू आहे. तर हे पहा, थोडंसं उजाडायला लागले कारण 6 वाजून 10 मिनटं झालेले, म्हणजे तसं 6च वाजलेले कारण 10 मिनटं घड्याळ आमचं पुढं आहे. आणि आंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर हे पहा चहा ठेवला मी. चहा म्हणजे ब्लॅक टीच आपला काळा चहा. तर साखर आणि चहा पावडर टाकून, आणि काळा चहा थोडासा गोडच चांगला लागतो त्यामुळे साखर जरा जास्त टाकली. आणि मग म्हटलं थोडा गवती चहा, गवती चहाच तोडला. आणि आले तर कचऱ्याची गाडी पण रस्त्याला दिसली मला, कचऱ्याची गाडी आलेली. तर हे पहा गवती चहा टाकला आणि आता चहा पिते. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. चहा उकळसोपर्यंत रात्रीचे जे भांडे आहेत ते पण मी मांडून घेतले. आणि हे पहा चहा उकळसोपर्यंत भांडे मांडून झाले. आणि जे मी पहाटे भांडे घासून ठेवले होते ते पण मी लगेच ह्याच्यामध्ये भांड्याच्या जाळीमध्ये आणि तळायला ठेवून दिले, कारण वल्ले भांडे मी ट्रॉलीमध्ये मांडत नाही. आणि चहा घेतला प्यायला. हे बघा चहा पिऊन झाला, लगेच देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली, लगेच नाश्ता करून घेतला. आणि नाश्ता केल्यानंतर ना लगेच कपडे धुवून घेतली. नाश्त्याचा आणि ह्याचा व्हिडिओ काही मी शेअर केला नाही, झाडण्याचा आणि फरशी पुसण्याचा. तर हे पहा अशा प्रकारे माझी देवपूजा झाली. देवपूजाचा पण पूर्ण व्हिडिओ मी नाही हे केला, कारण जवळजवळ 20-25 मिनटाच्या जास्त लागतात देवपूजा करायला. तर हे पहा कपडे झाली, नंतर लगेच सुकट टाकली, लगेच गॅलऱ्या वगैरे मी धुवून घेतल्या. तर असा आहे आजचा हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.